फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरंच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके. कोपरगाव तहसील कार्यालय आवारात अवैध गौण खनिज विरोधी पथकाने तालुक्यामध्ये विनापरवाना वाळू उत्खनन व वाहतूक करताना मिळून आलेले अनेक वाहने पकडून तहसील आवारात लावले आहेत. सदर वाहनांमधून चोरट्यांनी चक्क साडेपाच लाख रुपये किमतीचे चार ट्रॅक्टर ट्रॉलीसह चोरून नेल्यानं तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. एक नाही, दोन नाही, तब्बल चार ट्रॅक्टर ट्रॉलीसह चोरून नेल्यानं तहसील प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण होत असून याबाबत सर्वत्र उलटसुलट चर्चेला उधाण आलं आहे. सदर चोरीची घटना चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पूर्वी घडली असून याबाबत कोपरगाव तहसील कार्यालयातील अव्वल कारकून देवराम बुधा लांघे वय त्रेचाळीस वर्षे यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. सदर फिर्यादीवरून शहर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचं कलम तीनशे पाच ब प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदर चोराचा तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Baban Tamnar हे करीत आहेत. तहसील आवारात सीसीटीव्ही कॅमेरे असताना शेजारी दुय्यम कारागृह असताना चार चार ट्रॅक्टर ट्रॉलीची चोरी होते. यामुळे तहसील प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण होत असून तहसील प्रशासनातील कर्मचाऱ्यांचा या चोरट्यांमागे वरदहस्त तर नाही ना, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत असून याबाबत चौकशी होणार का हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे. विशेष म्हणजे या आवारात शेजारी दुय्यम कारागृह आहे, तेथे चोवीस तास पहारा आहे, सीसीटीव्ही बसवण्यात आले आहेत. असे असताना ट्रॅक्टर चोरीस जातात कसे, असा प्रश्न उपस्थित होत असून साशंकता व्यक्त केली जात आहे. स्वातंत्र्य दिनाच्या काळात चोरट्यांनी थेट आत घुसून ट्रॅक्टर चोरीचा सर्जिकल स्ट्राईक करून तहसीलदार महेश सावंत व शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे या नव्यानेच हजर झालेल्या दोन्ही अधिकाऱ्यांना थेट आव्हान दिले आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.